सध्या लोकसभेची प्रचार धुमाकूळ चालू आहे आणि मी आहे भंडारा गोंदियाच्या दौऱ्यावर. संध्याकाळी सभा आहे, एक तिरोड्याला आहे, एक गोंदियाला आहे. परंतु जाताना आमची बालमैत्रीण ज्योती इथे भंडाऱ्यात राहते, सो ज्योतीच्या घरी आली आहे आणि ज्योतीच्या सगळ्या मैत्रिणी आहेत ज्यांना वाटतंय की सुषमाताईंना फक्त भाषणं येतात आणि ताई काही भाकरी बेकरी हा काही ताईचा प्रांत नाही. तर म्हटलं चल ठीक आहे. म्हणजे आम्ही फक्त बोलघेवड्या भाषणावाल्या बायका नाही आहोत, तर आम्ही छान अशा दना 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 भाकरी सुद्धा करणाऱ्या आहोत.
हो ग, असं वाटतंय का सगळ्यांना फक्त भाकरी म्हणून ताईंना?
आम्हाला वाटतं सगळ्या गोष्टी परफेक्ट.
येस.
पारंगत.
हा, आता बोला, काय बोलायचं होतं तुम्हाला?
इलेक्शनचं विचारायचं आहे तुला.
अच्छा, काय विचारायचं होतं?
वोटिंग कोणाला करायचं?
वोटिंग मी नाही सांगणार, मी काय सांगेन बरं?
नाही, पण आम्हाला
तुम्ही तुमचा निर्णय घ्यायचा, तुम्हाला काय वाटते?
आम्हाला काहीतरी सांगा ना.
आधी गॅस किती होता सांग.
हा,
किती होता गॅस आधी?
400.
400. आणि आता किती झाला?
आता 1000.
1000 द्यायचे असतील तर म्हणा कमलाबाई.
झालं आता, झालं झालं झालं.
का? अरे मला भाकरी तर फिरवू दे, भाकरी तर फिरवू दे. भाकरी फिरवली पाहिजे, नाहीतर ती करपते. तसं सरकार फिरवलं पाहिजे, नाही तर जनता करते.
येस.
बरोबर.
कंटिन्यू एका त्याच्यासोबत.
थांब ना, थांब ना.
झाली असेल फिरवायला. गॅस बारीक केला होता का?
हा, नाही, बारीकच आहे. बंद झाली का?
हो, सॉरी सॉरी.
बारीकच झाला.
एवढा बारीक?
उलट आता, उलट.
झालं?
बापरे, चक्क भाकरी.
आणि मला इकडे अरे बापरे. नाही म्हणजे मला येत येत नाही असं कोणाला वाटायला नको. करू का अजून?
नाही, झालं झालं.
मला दे ग म्हटलं.
कशाला?
आहे ना ठीक आहे तर. आणि गावाकडच्या पोरी होत्या.
मला.